नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सरकारने घेतला मोठा निर्णय, Pension Scheme कर्मचाऱ्यांनाच नाही तर सर्व नागरिकांना पेन्शन मिळणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कर्मचाऱ्यांनाच नाही तर सर्व नागरिकांना पेन्शन मिळणार याबद्दल सरकारने घेतलेला जो निर्णय आहे तो या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, Pension Scheme. सरकारी या सरकारने घेतला मोठा निर्णय, कर्मचाऱ्यांनाच नाही तर सर्व नागरिकांना पेन्शन मिळणार. पहा, आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत की सरकारी योजनेचा लाभ घेऊन निवृत्ती वेतन कसे मिळवू शकता, त्याचबरोबर या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत, अर्ज कसा करावा याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. बघा, प्रत्येकाला आयुष्याचा शेवट हा आरामदायी जावा असे वाटते, यामुळे तरुण वयातच कर्मचाऱ्यांना पेन्शनचा लाभ मिळतो. त्याचबरोबर आता कामगार, मजूर, शेतकरी यांनाही पेन्शन सरकारकडून दिले जाणार आहे. केंद्र सरकारने यासाठी योजना सुरू केली आहे, त्या आधारे तुम्ही तुमचे भविष्य सुरक्षित करू शकता. बघा, केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी पेन्शन योजना सुरू केली आहे. प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना आणि प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना याला किसा किसान पेन्शन योजना देखील म्हणतात. या योजनेत अल्पभूधारक शेतकऱ्यांना वयाच्या साठ वर्षानंतर पेन्शनचा लाभ मिळतो. बघा, कशा पद्धतीचे कोणकोणते योजना आहेत, जसे की केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी पेन्शन योजना सुरू केलेला आहे. प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना आणि प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना याला किसान पेन्शन योजना देखील म्हणतात. या योजनेच्या माध्यमातून जे अल्पभूधारक शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना वयाच्या साठ वर्षापर्यंत म्हणजे साठ वर्षानंतर पेन्शनचा लाभ मिळतो. पंतप्रधान श्रमयोगी मानधन योजना बघा काय आहे. केंद्र सरकारने एकतीस मे दोन हजार एकोणीस रोजी देशातील शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना सुरू केली. शेतकरी पेन्शन योजनेअंतर्गत लहान आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना वयाची साठ वर्ष पूर्ण केल्यानंतर दरमहा तीन हजार रुपये पेन्शन दिली जाते. या योजनेअंतर्गत वर्षभरात छत्तीस हजार रुपये या योजनेत आतापर्यंत चार कोटी नऊ लाख शहात्तर हजाराहून अधिक शेतकऱ्यांची नोंदणी केली आहे. ही योजना भारतीय आयुर्विमा महामंडळामार्फत चालवली जाते. बघा, त्याचबरोबर असा घ्या या योजनेचा फायदा.
केंद्र सरकार शेतकऱ्यांना प्रतिवर्षी सहा हजार रुपयाची आर्थिक मदत करते. ही मदत पी एम किसान सन्मान योजनेअंतर्गत दिली जाते. किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपये जमा केले जातात. या योजनेचे लाभार्थी असलेले शेतकरी या योजनेअंतर्गत पेन्शनसाठी अर्ज करू शकतात. या योजनेअंतर्गत या योजनेअंतर्गत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या योजनेअंतर्गत अठरा ते चाळीस वयोगटातील कोणताही शेतकरी नोंदणी करू शकतो. या योजनेत फक्त पती पत्नीला पेन्शनचा लाभ मिळतो. पेन्शनची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. किती हप्ता भरावा लागेल बघा, या योजनेसाठी तुम्हाला किती हप्ता भरावा लागणार आहे. पी एम किसान पेन्शन योजनेसाठी तुम्हाला तुमच्या वयानुसार हप्ते भरावे लागतील. ही रक्कम दरमहा पंचावन्न ते दोनशे रुपयापर्यंत आहे. या योजनेत अठरा वर्षासाठी नाव नोंदणी करण्यासाठी फक्त पंचावन्न रुपये जमा करावे लागतील. वयाच्या विसाव्या वर्षी प्रीमियमची रक्कम एकसष्ट रुपये आणि वयाच्या चाळीसाव्या वर्षी दोनशे रुपये प्रति महिना आहे. या योजनेत केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या ठेवी इतकीच रक्कम जमा करते. बघा, या योजनेत कोणकोणते शेतकरी पात्र आहेत. दोन हेक्टर जमीन असलेले शेतकरी पात्र आहेत, केवळ तेच या योजनेसाठी अर्ज करू शकतात. आणि या योजनेत लागणारे कागदपत्रे कोणते आहेत बघा, एक आहे आधार कार्ड, दुसरा आहे बँक खाते, तिसरा आहे मोबाईल क्रमांक, चौथा आहे वय प्रमाणपत्र, पाचवा आहे शेताचे खासरापत्र, सहावा आहे त्याचबरोबर शेतकऱ्यांनो या योजनेची अधिक माहिती सरकारी बँका आणि सेवा केंद्रांकडून मिळेल. या ठिकाणी तुम्ही हे लिंक पाहू शकता. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आपण पंतप्रधान श्रमयोगी मानधन योजना आणि त्याचबरोबर या योजनेचा फायदा कसा घ्याल, एकूणच अशा पद्धतीने Pension Scheme जी आहे कर्मचाऱ्यांनाच नाही तर सर्व नागरिकांना पेन्शन मिळणार, सरकारने घेतलेला हा जो मोठा निर्णय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.